महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमधील अनधिकृत बांधकामांवर सिडकोची कारवाई फेब्रुवारी महिन्यात टप्प्याटप्प्याने होणार आहे. नवी मुंबई क्षेत्रातील सिडकोच्या जमिनीवरील अतिक्रमणे, अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्याबाबत माननीय मुंबई उच्च न्यायालय जनहित याचिका क्रमांक 138/2021 आणि 80/2023 दिनांक 28, 29, 30 जुलै 2015 अन्वये आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे नवी मुंबईतील अनधिकृत दुकान, अनधिकृत गोदामे, लॉजिस्टिक यांच्यावर सिडकोचा हातोडा बसणार आहे. त्यामुळे नवी मुंबईसह उरणमधील अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. खोपटा पूल कोपरी रस्त्यावरील साईट पट्ट्या खचल्या आहेत. त्यामुळे रात्री अपरात्री अपघाताची शक्यता बळावली आहे. याबाबत संबंधित अधिकारी यांनी लक्ष देऊन रस्त्याचे काम करावे, जेणेकरून अपघातात कुठलीही जीवितहानी होणार नाही, अशी नागरिकांची मागणी आहे. JNPT चौथ्या बंदराचे काम चालू आहे. काम चालू असलेल्या ठिकाणी मच्छीमारी करण्यास बंदी घातली आहे. परंतु पारंपरिक मच्छीमार 100 ते 200 मीटर अंतरावर मच्छीमारी करीत असतात. या मच्छीमारांचे नुकसान हेतूने मच्छीमारांचे जाळे फाडण्यात येत आहेत. तसेच जाळ्यातील मच्छीसुद्धा चोरत असल्याचे बोलत आहेत. त्यामुळे मच्छीमार बांधव संताप व्यक्त करीत आहेत. रायगड भारत स्काउट आणि गाईडचा 40वा जिल्हा मेळावा पेण येथे संपन्न झाला. यावेळी उद्योगपती nitin atmaram bhoir उपस्थित होते. नितीन भोईर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले असून संगणक भेट दिली आहे. तसेच त्यांचे वडील आत्माराम भोईर यांच्या स्मरणार्थ 7 फेब्रुवारी रोजी माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून अन्नदान करणार असल्याचे सांगितले. पनवेल येथील मौजे धोदानी येथील आदिवासी जमिनीवर 2023 पासून अतिक्रमण केले होते. uran samajik sansta यांच्या पाठपुराव्याने पनवेल येथील तहसीलदार यांनी कारवाई करीत सदरहू जागेचा ताबा कब्जा तातडीने आदिवासी खातेदारांना देण्याचे आदेश दिले. या कारवाईमुळे आदिवासी बांधव आनंद व्यक्त करीत आहेत. भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष nilkanth gharat यांचे 2 फेब्रुवारी 2024 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्कार वेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नेते व जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. nilkanth gharat यांच्या निधनाने रायगड जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताला आळा बसवण्यासाठी शिवराय चौक द्रोणागिरी येथे गतिरोधक बसवण्यात आले आहे. सदर गतिरोधक बसवण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष उरण विधानसभा अध्यक्ष mayur sutar यांनी पाठपुरावा केला. पेण खोपोली रस्ता खोपोली शिलफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते इंदिरा गांधी चौक रस्त्याचे काँक्रिटीकरण कमी दर्जाचे केले असल्याची तक्रार केली आहे. आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटक सचिव महाराष्ट्र राज्य डॉक्टर रियाज पठाण यांनी उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग पेण यांना ही तक्रार केली आहे.
RDAFA uran football academy याचे 4 player men's open Raigad district टीममध्ये सिलेक्ट झाले आहेत. ही टीम नागपूरमध्ये होणाऱ्या विफा मेन्स ओपन डिस्ट्रिक्ट चॅम्पियन 2024 या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. अजिंक्य कासारे, साई माळवणकर, सबीर केळकर, लिओन डिसोजा हे प्लेयर सिलेक्ट झाले असून हेड कोच विजय पाटील यांचे उरणमध्ये कौतुक होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.